विमानतळ परिसरातील कस्तुरबा नगर येथील श्री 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 सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठात सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी भेट देत आशीर्वाद घेतले. मठाचे संस्थापक श्री ईश्वरानंद अप्पाजी आणि मठाचे मठाधिपती श्री अभिनव शिवपुत्र अप्पाजी यांचे शुभाशीर्वाद घेतले. दरम्यान लोकसभेचे उमेदवारी जाहीर झाल्यानंतर देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी अप्पाजींचे आशीर्वाद घेतले होते. यावेळी श्री ईश्वरानंद अप्पाजी यांनी आमदार प्रणिती शिंदे या सोलापूर लोकसभेमध्ये मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असे संकेत दिले होते. त्या पार्श्वभूमीवर आज रोजी नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी अप्पाजीचे शुभाशीर्वाद घेतले. याप्रसंगी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे, काँग्रेसचे नेते सुरेश हसापुरे, नगरसेवक बाबा मिस्त्री, काँग्रेसचे प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, महादेव कोगनुरे आदींची उपस्थिती होती. यावेळी मठाचे संस्थापक ईश्वरानंद अप्पाजी आणि मठाधिपती अभिनव शिवपुत्र अप्पाजी यांनी नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांचा महात्मा बसवेश्वरांची मूर्ती देऊन सन्मान केला. सोलापूर शहराच्या शैक्षणिक, सामाजिक, औद्योगिक, धार्मिक अशा अनेक क्षेत्रांमध्ये प्रणिती शिंदेंनी कार्य करावे यासाठी आमच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी सदैव असल्याचे यावेळी मठाचे संस्थापक ईश्वरानंद अप्पाजी यांनी आशीर्वचन केले.
अप्पाजी अप्पाजी जरा इकडे ಬರ್ರಿ, ಸೈಡ್ ಬರ್ರಿ.
अप्पाजी ನೀವು ನಿಂದ್ರಿ.
जरा तळक ಇಡ್ರಿ ಮೂರ್ತಿ.
अध्यक्ष
ಹಾಂ, ತಳಕ್ ತೋರಿ ಜರ. ಹಾಂ ತಾಯಿ, एक मिनिट.
सबर साहेब जावा की.
ओके.
आता दादा कसं गृहमंत्री होते तसं गृहमंत्री होणार तुम्ही.